खोटे अहवाल दिल्यास आंदोलन चिघळणार, ग्रामस्थांचा इशारा. वाई तालुका प्रतिनिधी. वाई तालुक्यातील कुसगाव, एकसर, व्याळी येथील ग्रामस्थांचा स्टोन क्रशर विरोधातील आंदोलन आज 10व्या दिवशी पोचले. रावेत पुणे येथील आमदार रोहित पवार व डॉक्टर नितीन सावंत यांनी आंदोलकांना भेट दिल्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने हालचाली सुरू केल्या. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या अध्यक्षतेखाली समितीने पार्टीवाड्यातील क्रेशर परिसराची पाहणी केली. महसूल, कृषी, वन, पाणीपुरवठा, पंचायत समिती अशा विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. क्रशर वन हद्दीत पाणलोट क्षेत्रात असून जललक्ष्मी पाणीपुरवठ्याची योजनेला धोका असल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिले. कोणताही अधिकृत रस्ता नसतानाही क्रेशर मंजूर झाल्याची माहिती देण्यात आली. वन हद्दीबाबत खोटी माहिती, कागदपत्रे सादर करण्याचा आरोप झाला. 1.5 वर्षापासून क्रेशर बंद असल्याचा खोटा दावा, प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणात खडी व क्रेशर आढळली. पाहणीनंतर वाई प्रांत कार्यालयाची बैठक घेण्यात आली. उपजिल्हाधिकारी माने यांनी दोन्ही पक्षांची लेखी मते देण्याचा अहवाल केला. ग्रामस्थांचा इशारा, न्याय न मिळाल्यास आंदोलन तीव्र करणार, खोटे अहवाल दिल्यास आंदोलन आणखी भडकणार. विशेष लक्षवेधी बाब म्हणजे पाहणी दरम्यान वाई तहसीलदार अनुपस्थित होते. यावर स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी. डॉक्टर नितीन सावंत यांचा इशारा, स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी व सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल.
तिथे तिथे येतं.
आज
तिकडे हां.
शासनाच्या कमिटीच्या माध्यमातून कुसगाव येथील क्रशरच्या ठिकाणी संपूर्ण अधिकाऱ्यांचं एक शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी या ठिकाणी जे जे अनधिकृत आहे, ज्या ज्या गोष्टी नियमबाह्य झालेल्या आहेत, त्या सर्व गोष्टी गावकऱ्यांनी त्यांना आज त्या या ठिकाणी दाखवल्या. त्याचबरोबर हद्द, ओढे, अधिग्रहण अशा अनेक गोष्टी ज्यामध्ये शासनाच्या विविध विभागांकडून त्रुटी झालेली होती, ती त्रुटी आम्ही शासकीय यंत्रणेपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या विभागातील तिन्ही गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर या विभागातले जे शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी लगत आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या पिकांवरती या सगळ्या धुळीचा जो काय परिणाम झालेला आहे, ओढे उदसले गेलेले आहेत, असा मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टी आज आम्ही प्रशासकीय यंत्रणेला दाखवलेल्या आहेत. आम्ही अपेक्षा करतो की या सर्व विभागांचे जे कोणी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते ते त्यांचं काम अतिशय जबाबदारीने रिपोर्टवरती देण्याचं काम करतील.
त्यांनी जे सत्य आहे तेच शासनासमोर मांडायचं आहे. त्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा खोटा रिपोर्ट वरती जाणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र होईल असं मी आज या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.